हां.
अरे, बोलायला जमत नाही फोनवरती म्हणून.
अच्छा मॅम, कशी वाटली मूवी? कशी वाटली तुम्हाला? बाळासाहेबचा रोल कसा वाटला होता?
एक नंबर.
एक नंबर. जय शिवसेना. ह्यांचा रोल कसा वाटला, ह्यांचा रोल, हे आपल्या ते धर्मवीरचा?
मस्त आहे.
मस्त. फ्लॅशबॅक. अच्छा भाई, मूवी कैसी लगी सर?
एक नंबर आहे सर.
यांचा रोल कसला सर? त्या धर्मवीरचा रोल कसला होता? काय सीन, डायलॉग तुम्हाला आवडले? सगळं आवडले.
मस्त आहे, मस्त आहे.
साहेबचा रोल कसा वाटला? साहेबचा रोल, ठाणेचा साहेबचा रोल कसा वाटला तुम्हाला?
साहेबांचा?
साहेबांचा.
हा, चांगला आहे.
ते ठाणेमध्ये ते का काय, what you call, ते दंगाचा आणि ह्याचे सर्व सर्व कार्यकर्त्याचा, शिवसेनाचा हे सर्व स्टोरी.
हा, स्टोरी चांगली होती.
एनी स्पेशल, कुठलं तरी स्पेशल तुम्हाला आवडलं सीन, डायलॉग्स?
चांगले झाले, सर्व चांगले.
सर्व चांगले झाले. Okay, thank you sir. Sir, picture कैसे लगी सर?
खूप चांगला पिक्चर आहे. प्रत्येक मराठी माणसाने बघितला पाहिजे. धर्मासाठी कसं एकत्र येता येईल ते सांगितलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांसाठी बघितलं पाहिजे, एकनाथ शिंदे साहेबांसाठी बघितलं पाहिजे, पुढे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी बघितलं पाहिजे. जय श्री
कुछ सीन्स आणि डायलॉग तुम्हाला आवडले त्या मूवीमध्ये?
याच्यामध्ये जे धर्मवीर साहेबांचे डायलॉग आहेत, जसे की आनंद दिघे साहेबांचे, ते खूप चांगले डायलॉग त्यांनी केले आहेत पहिल्या पार्टमध्ये.
हां, आनंद दिघे साहेब.
सेकंड पार्टमध्ये एकनाथ शिंदेने दाखवलं आहे, पण तो कंटिन्युटी चांगलं वाटतं त्यांनी.
कंटिन्यू चांगला वाटलं. Out of 5 much rating sir? Full and 5?
त्याच्यामध्ये 4.5 रेटिंग.
4.5. Okay, thank you. Role कसा आहे? मूवी कशी वाटली तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगला मूवी. हा साहेबचा रोल फर्स्ट हाफ मूवीचा काय झालं, तुम्हाला खूप आवडलं?
हा, चांगलं आवडलं.
आवडलं. हां, चालेल. कसा वाटली मूवी तुम्हाला?
नाही नाही, छान होती, छान होती मूवी, खूप छान होती. पूर्ण एकूण चित्रपट खूप छान होता, पूर्ण छान.
काफी करोनाचा आणि ते हिंदुत्व आपला हे सर्व दाखवलं मूवीमध्ये.
सर्व सर्व दाखवलं आहे. प्री कोरोना, पोस्ट कोरोना.
हा, प्री कोरोना, पोस्ट कोरोना, ट्रिपल तलाक.
ट्रिपल तलाक आहे. सगळे जे विषय दिघे साहेबांचे होते ते सर्व देखील कव्हर झालेले आहेत. सिमिलरली एकनाथ शिंदे साहेबांचे जे विषय होते ते सर्व कव्हर केले.
आणि ते कॉमेडी पण आहे. गुड मॉर्निंग साहेब.
सगळं कॉमेडी, एव्हरीथिंग.
हाँ, अच्छा. Out of how much rating sir? Out of how much rating?
Out of 5?
हाँ.
4.5.
4. Thank you sir. कैसी लगी सर मूवी, कैसी लगी आपको धर्मवीर?
मूवी बहुत अच्छी थी.
और दिघे साहब का रोल कैसे लगा आपको?
ये साहब का, एकनाथ शिंदे का रोल बहुत भारी है.
बहुत भारी. लेकिन इसमें कोरोना का भी दिखाया, पोस्ट कोविड भी दिखाया, धर्मवीर का भी दिखाया.
अभी तो पूरा रियल शॉट दिखाना बाकी है.
रियल शॉट दिखाना बाकी है. साहब ने पार्ट 1 देखा था सर?
जो पूरा कट हुआ है ना, जो पूरा शिवसेना, वो पूरा दिखाना बाकी है.
दिखाना बाकी. पार्ट 3 के पार्ट 3.
3 में पूरा दिखाएंगे.
Okay, thank you sir. अच्छा, हां, तुम्ही पण रिक्षावाला आहे. अच्छा, एकनाथ शिंदेचं कुठला कुठला सीन तुम्हाला आवडला खास?
हा, सर्वात लास्टचा सीन आवडला सर्वात.
शिवसेनाचा तडबद्दल. अच्छा, तुम्ही शिवसैनिक आहे काय?
महाराष्ट्र सैनिक.
अच्छा, महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
खूप छान.
साहेबचा रोल कसा वाटला तुम्हाला?
खूप मस्त.
फर्स्ट हाफ, सेकंड हाफ, कुठला बेस्ट सीन तुम्हाला आवडले?
फर्स्ट.
फर्स्ट हाफ काय सीन, कुठला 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 सीन तुम्हाला?
रक्षाबंधन.
रक्षाबंधनचा. आणि ताई, तुम्हाला?
अप्रतिम.
ते
छान आहे पिक्चर. म्हणजे आनंद साहेब दिघे खरंच ऑसम.
ऑसम.
त्यांच्यामुळे काहीच बोलू शकत नाही.
आणि शिंदे साहेब त्यांचा फॉलोअर असणार आहे?
हो, खरंच आहे.
Okay, thank you ma'am. Ashok sir, so finally आपने धर्मवीर देखला, कसं वाटलं मूवी तुम्हाला मला?
मूवी फर्स्ट पार्ट होता तसा नाही, सेकंड पार्ट थोडी स्लो आहे आणि फर्स्ट पार्ट लय चांगला होता. त्याच्यामध्ये बघायला बघायला गेलं तर आनंद दिघेचं जे काम आहे ना, लय भारी आहे.
अजून?
अजून काय, ते विचार तर बरं बोलणार ना पुढे.
आनंद दिघेचा रोल आणि ह्याच्या फर्स्ट हाफमध्ये मूवीमध्ये काफी वेगळं वेगळं दाखवलं आहे, त्यांचा रोल, त्यांचा स्कूल असा आणि काय काय कोविडचा.
हां, हे असं हे घडलेलं आहे ते कोविडमध्ये 2021मध्ये.
आणि एकनाथ शिंदे पण तिथे त्यांचा पण रोल आहे.
2021मध्ये काय घडलेलं, कसं कसं घडलेलं आहे महाराष्ट्रावर आणि पूर्ण देशावर असं घडलेलं आहे आणि गॅसचा काय प्रॉब्लेम होता, काय ते कसं ते अटकून आणि ते डायरेक्ट कडून आणतो तो गॅस ते.
Oxygen cylinder.
हां, ते ते लय ते बघितलं ना आणि ते आणतो ना, लय डोळ्याला पाणी आलं.
एकनाथ शिंदेचा शिंदेमध्ये शिंदे शिंदे सरला ती इव्हेंट कंपनीमध्ये तुम्ही कोण, एकनाथ शिंदे कोण, ते तसा पण दाखवलं, त्यांची बेइज्जती म्हणजे त्यांचे कोण आहे एकनाथ शिंदे.
ते हे काय माहिती आहे काय, हे हे युती सरकार होती ना तेव्हापर्यंत बरं बरं होती आणि बाळासाहेब ठाकरे होता एक हिंदू सम्राट, म्हणजे काय वर्ल्ड त्यांना हे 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 कळत होता की म्हणजे वर्ल्ड ते अमेरिकाच्या ते राष्ट्रपती जर ते भेटायला आला होता, ते कोणी नाही विसरला. पण हे सर्वांना हे कळायला पाहिजे की हे एवढा एवढा मोठा काय राजनीतीमध्ये मुख्यमंत्री नाही, काय नाही, तरी पण एवढं त्यांचं हे वट होते, ते वट गेली कुठे? ते हे ह्याच्यामध्ये तेच दाखवलेलं आहे की तुमचा वट काय काय घालवलेलं आहे, काय तुम्ही कुठे तुम्ही घालवलेलं आहे, काय शिवसेनाचं कुठे गेली शिवसेना?
आपला वीर सावरकरचा पण दाखवला, वीर सावरकरचा पण.
वीर सावरकरचा दाखवला, तो पण चांगला दाखवला. हे बघ, हे मी
स्मॉल स्मॉल प्लॉट आहे, वीर सावरकर, कोविड, then
कोविडच्या दाखवलेलं आहे.
शिक्षकाचा दाखवला, राखीचा ट्रिपल तलाकचा दाखवला आहे.
हे बघ, ह्याच्यामध्ये काय माहिती काय, एकच प्रश्न आहे की काय सनातन धर्मचं काय काय मेन आहे आणि ते बाळासाहेब ठाकरे कसा उभा केला होता, हे ह्याच्यावर कोणी चालला?
भगवा सिद्धांत, शिवसेना हिंदू सिद्धांत.
आनंद
आनंद दिघे सर.
हां, दिघे साहेब चालला होता.
त्यांनी आपला दिवस दिला, फिर एकनाथ शिंदे साहेब दिवस दिला. तर हे काय माहिती काय, हे आहे ना, ह्याला माहिती पडायला पाहिजे की हे आहे ना एवढं चांगला मतलब हिंदू सम्राटचा, ते बोलतात ना, राजाचा बेटा राजा होता, सेनापती काय व्हायचं, फक्त एका आवाजमध्ये पूर्ण शिवसेना उभा राहायची. आणि ह्याच्यामध्ये असं नाही, आपण काय बोलायचं, ते घालवलेलं आहे ते. आता हे ह्याच्यामध्ये हे दाखवलेलं आहे, जास्त असं शिवसेनाचं काय ते उभं केलेलं आहे. आता ते पुढे इलेक्शन आहे, त्याला सोडून दे. पण हे मूवीमध्ये कसं ते दाखवलेलं आहे ना, ते आनंद दिघे साहेबांचं हे सर्व चांगलं दाखवलेलं आहे. हेच मी बोलणार, महाराष्ट्राचं ते प्रत्येक माणसाला ना हे मूवी बघायला पाहिजे. काय आनंद आनंद दिघे ना, ते पृथ्वी आहे ना, तसं ते बाळासाहेब ठाकरेचा देव माणूस होता, तसं ते आनंद दिघे साहेब आहे. तर तेच बोललो मी की हे मूवी ना प्रत्येक माणसाला बघायला पाहिजे महाराष्ट्रात.
Okay, thank you sir. आम्ही रेटिंग नाही देणार ह्या मूवीला, ते फक्त
नाही नाही, रेडिंग असला मूवीला रेडिंग नाही द्यायचं.
रेटिंग, हां, रेटिंग नाही द्या सर.
हे सन्मानचं लायक.
हे सन्मान चला आहे.
हे बघ, त्याला सन्मान द्यायला पाहिजे, रेडिंग नाही. काय म्हणजे तेवढं सन्मान दिलं ना तेवढं बरं आहे. हे माझ्या आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे साहेब, मी हेच बोलतो की असंच आहे ना, प्रत्येक सैनिक उभा राहायला पाहिजे.
Okay, thank you sir.